नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 22 ऑक्टोंबर म्हणजेच आज 22 ऑक्टोंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील पुढील हवामानाचा सविस्तर अंदाज वर्तवला आहे. या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे त्वरित उरकून घेणे आवश्यक आहे. येत्या म्हणजेच आज 22 ऑक्टोंबर ते 28 ऑक्टोंबर या दरम्यान राज्यात भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर पडणार नसून तो केवळ विशिष्ट भागामध्ये हजेरी लावेल, असे मत डॉक्टर पंजाबराव डख यांनी स्पष्ट केले आहे. ज्या शेतकऱ्यांचे काढलेले सोयाबीन उघड्यावर असेल त्यांनी तातडीने 22 ते 24 ऑक्टोंबर या 2 दिवसात झाकून घ्यावे. या अंदाजानुसार मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन विभागामध्ये पावसाचे स्वरूप अधिक असणार आहे. त्यामुळे खालील पट्ट्यातील शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेणे गरजेचे आहे. कोकणासह मराठवाड्याला वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस देशभरातून परतला असला तरी आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे ढग जमा झाले आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढील 5 दिवस राज्यभरात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ऐन दिवाळीच्या सणात पावसाने हजेरी लावल्याने व्यापाऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरसह अनेक भागामध्ये पावसाने आज दुपारी अचानक हजेरी लावली. यामुळे दिवाळीच्या खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे 21 ऑक्टोंबरपासून पुढील 5 दिवस महाराष्ट्रात जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्याची शक्यता आहे. कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना विशेषतः मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. गेल्या 2 महिन्यात मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्राने पूरपरिस्थितीचा सामना केला होता. या काळात मोठी जनावरे दगावली, घरे पाण्याखाली गेली आणि मोठी पडझड झाली होती. या नुकसानीतून सावरत असतानाच पुन्हा एकदा आलेल्या अवकाळी पावसाच्या इशाऱ्यामुळे शेतकरी आणि नागरिक यांच्या चिंतेत भर पडली आहे. राज्यभरात आज बहुतांश भागात पावसाचे अलर्ट देण्यात आले आहेत. तळकोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, ठाणे भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचे येलो अलर्ट देण्यात आले आहेत.
बहुतांश राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर पावसाचा जोर ओसरणार आहे. 24 ऑक्टोबर रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, जालना, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर भागात पावसाची शक्यता आहे.